सौ हेमलता सागर भोसले शाहू नगर स्वच्छतेसाठी सातत्याने झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले शाहूनगरच्या सोयी सुविधांसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले शाहूनगरच्या सुरक्षिततेसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले महिलांच्या सबलीकरणासाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले

गरजू विद्यार्थ्यांसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले महिलांच्या वाव देणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले स्वच्छ शाहू नगर सुंदर शाहू नगर सुरक्षित शाहू नगर व सुदृढ विचारांचे शाहू नगर बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे एकच नाव सौ हेमलता सागर भोसले शाहूनगरच्या सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षित सातत्याने कार्यरत असणाऱ्या भारतीय जनता सागर भोसले यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा यांचे चिन्ह आहे कमळ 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 चिन्हा समोरील बटन दाबून सौ हेमलता सागर भोसले यांच्या पाठीशी सर्व सुशिक्षित सुज्ञ नागरिकांची ताकद उभी करा मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपला बहुमूल्य मतदानाचा हक्क बजावून लोकशाही सुदृढ करा आणि सौ हेमलता सागर भोसले यांना विक्रमी मतांनी विजयी